जय जयाजी सद्गुरुवर्या, पूर्णब्रह्मा प्रताप सूर्या, तुझ नमोजी आचार्य करुणा सिंधू. परमपूजनीय सद्गुरू माऊलींच्या चरणी कोटी कोटी भावसुमने अर्पण. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे. एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनीतनं कोटी कोटी वेळेला फेरा घ्यावा लागतो. काय कारण असेल बरं? का मनुष्य, काय कारणामुळे मनुष्य फेरे घेतो? ह्याला कारण काय आहे? तर कारण त्याला साधूशी संगत भेटत नाही आणि साधूच्या संगतीत नसल्यामुळे त्याला ती अनंत जन्माची फेर चुकत नाही. कारण भगवान श्रीकृष्ण पण गीतेत सांगतात, परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर सांगतात की मी साधूचा परित्राण करण्यासाठी पुन्हा पुन्हा अवतार घेतो आणि साधूंचं परित्राण करतो. पण त्याही पुढे संत सांगतात की दुरितांचे तिमिर जावो, विश्व सुधर्म सूर्य पाहो, जे खळांची व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी रती वाळो. जे खळ लोक आहेत, दुर्जन लोक आहेत, त्यांच्यातली जो दुष्टपणा आहे तो नष्ट व्हावा आणि त्यातली जी चांगली वृत्ती आहे ती जागृत व्हावी, म्हणून संतांना जगात मोठं मानलं गेलं की देव सांगतो की मी परित्राण करेल, मारेल, पण संत सांगतात की नाही, त्यांच्यातला दुष्टपणा गेला पाहिजे. दुष्टांना मारून दुष्ट संपणार नाही तर मग काय होईल? दुष्टातला दुष्टपणा जर घालवला तर मग आपण त्यांना तारू शकू. जेणे नवे जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही, साधनाचे सार मंत्रबीजहारी, आत्मतत्व धरितोची एक. साधनाचे सार मंत्रबीजहारी आत्मतत्व, कारण एका निर्गुण निराकार आत्म्याला जर आपण पकडलं तर आपण सहज पैलपार होऊ शकू. आत्ममालिक, आत्मामालिक.